नमस्कार मंडळी, मी Sachin Ramane आपल्यासमोर एक स्वतःच लिहिलेलं आणि स्वतःच्याच आवाजात गीत सादर करणार आहे. जर आपल्याला आवडल्यास जरूर पुढे पाठवा, प्रतिक्रिया द्या, अभिप्राय द्या. मी गाण्याचे बोल सुरू करत आहे. फुले शाहू आंबेडकर विचार महान, फुले शाहू आंबेडकर विचार महान, पुढे यावो हा विचार टिकवायला, पुढे यावो हा विचार टिकवायला, चला चला लोकशाही टिकवायला, चला चला लोकशाही टिकवायला. आजच्या परिस्थितीवर हे गीत बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला चला लोकशाही टिकवायला. कोकणातील रस्ते रस्त्यातच खड्डे, कोकणातील रस्ते रस्त्यातच खड्डे, उत्सवाच्या निमित्ताने बुजवायला, उत्सवाच्या निमित्ताने बुजवायला, पुढारी ओ आले खुर्ची वाचवायला, पुढारी ओ आले खुर्ची वाचवायला, चला चला लोकशाही वाचवायला. कुळांचा हा प्रश्न, कुळांचा हा प्रश्न स्वातंत्र्यानंतर, कुळांचा हा प्रश्न स्वातंत्र्यानंतर, अजूनही का तो सुटेना? चला चला लोकशाही टिकवायला, चला चला लोकशाही वाचवायला. कोकण हे निसर्ग संपन्न महान, कोकण हे निसर्ग संपन्न महान, नाणार माडबन प्रकल्प नको कोकणाला, नाणार माडबन प्रकल्प नको कोकणाला, चला चला लोकशाही टिकवायला, चला चला लोकशाही वाचवायला. ईव्हीएमच्या माध्यमातून माजले पुढारी, ईव्हीएमच्या माध्यमातून माजले पुढारी, ऐक, चला पुढे येऊ जन आंदोलनाला, चला पुढे येऊ जन आंदोलनाला, चला चला लोकशाही टिकवायला, चला चला लोकशाही वाचवायला. ऐका हो जन आर्त घालून या हाक, ऐका हो जन आर्त घालून या हाक, सत्य सांगे सचिन तुम्हा या क्षणाला, सत्य सांगे सचिन तुम्हा या क्षणाला. चला चला लोकशाही वाचवायला, चला चला लोकशाही टिकवायला. धन्यवाद.